गेल्या पंचवीस दिवसापासून सतत चालत, एकच नाव पोटी घेत, विठुरायाचं नाम घेत, कुठेतरी विठुरायाला भेटण्याची उत्कंठा. उद्या या वारकऱ्याची उत्कंठा संपेल. हा वारकरी नेमका कशासाठी चालत होता, कशासाठी पळत होता, कशासाठी धावत होता हे काही माहिती नाही. फक्त विठ्ठलाला भेटण्याची एक आस गेल्या सत्तावीस दिवसांपासून हा उराशी बाळगून होतात. उद्या या विठुरायाचं दर्शन आपल्यासोबत काही वारकरी आहे या संदर्भात बोलण्यासाठी. गेल्या पंचवीस दिवसापासून सतत चालतायत, काय सांगाल, काय अनुभव आले?
गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी निवृत्तीनाथाच्या पालखीमध्ये जास्त वारकरी आहेत ह्या वर्षी, तरी पण कुठंही गैरसोय झालेली नाही. आणि प्रत्येक गावामध्ये पालखीचं गावकऱ्यांनी जंगी स्वागत केलं, उत्स्फूर्त असं स्वागत केलं. सगळी व्यवस्था जेवणाची, कोणी चहा वाटतं, कोणी केळी वाटतं, कोणी नाश्ता वाटतं, कोणी कोणी बिसलेरी वाटतं आणि एकही वारकरी उपाशी राहत नाही. आणि सगळे वारकरी इतके प्रचंड वारकरी, वीस पंचवीस वारक हजार वारकऱ्यांचा मॉब असताना सगळे गुन्ह्या गोविंदाने वागतात. कोण कुठल्या गावचं असतं, कोण कुठल्या असतं, पण सगळे एक विचाराने वागतात. कोणीही कोणालाही वाईट शब्द बोलत नाही. आणि आम्हाला आमचं घर सोडल्यापासून असं वाटतं की इकडंच दोन चार महिने राहावा, इकडंच मुक्काम टाकावं आणि आठवण येत नाही, काय नाही काय नाही. एकदम विठू नामाचा गजर रात्रंदिवस कानी ग- गुंगत राहतोय. आणि या वारीमध्ये येऊन फार बरं वाटलं.